तुमने पहले बताया नहीं हमको.
अभी पकड़ के लाए.
यहाँ पे लेके आए हो.
सौर ऊर्जा प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. सौर ऊर्जा.
जो पानी पीते लोग उनकी समस्या है, इसलिए सब लोगों ने जागरूक हो जाना. और जो भागवत करार ने जो ये प्रकल्प लाया है उसको रद्द करने के लिए सभी लोग आंदोलन आप शांत पद्धत से कर रहे हैं. इसके बाद में हम रास्ता रोको आंदोलन.
सौर ऊर्जा प्रकल्प रद्द, सौर ऊर्जा प्रकल्प रद्द. हरनाथ सागरांच्या हक्काचं, हरनाथ सागरांच्या हक्काचं, हरनाथ सागरांच्या हक्काचं. कार भोई भिल्ल समाजाचं, कार भोई भिल्ल समाजाचं, कार भोई भिल्ल समाजाचं. अरे सौर ऊर्जा प्रकल्प रद्द, अरे सौर ऊर्जा प्रकल्प रद्द. अरे सागरांच्या हक्काचं.
या ठिकाणी
सरकारनं राबवलेलं आहे. ते आमचे दादा बाबा आणि आम्ही आमच्या चार पिढ्या या मासेमारी करत आहेत. हा सौर ऊर्जा प्रकल्प सरकारनं रद्द करायला पाहिजेत व या जायकवाडी धरणामध्ये.
काय सांगाल आपण आज माशाचा हार घालून आंदोलन करताय, तुमची काय भूमिका आहे?
भूमिका आमची अशी आहे, कारण की आमचं पारंपरिक धंदा आहे. आम्ही मासे आमचे बापदाद्यापासून आणि त्याच्या बापदाद्यापासून आम्ही मासे धरणारे लोक आहे. तो त्याच्यामुळं आमचं जे सौर ऊर्जा प्रकल्पामुळं हे आमची उपासमाराची वेळ येणार आहे आणि ते प्रकल्प भागवत करारने आणलेला आहे, भागवत करार साहेबांनी आणलेला आहे. तो
ए दादा, ए दादा,
बाद में नंतर हे करू. सौर ऊर्जा प्रकल्पामुळं आमचं जे उपासमारीची वेळ येणार आहे, त्याच्यामुळं जे प्रकल्प भागवत करार साहेबांनी आणलेला आहे त्यांना विनंती आहे काही तात्काळ तुम्ही रद्द करा. तुम्ही कधी रद्द केलं नाही तर आज आम्ही इथं धरणे आंदोलन केलं आहे. उद्या आम्ही रस्ता रोको करू आणि रस्ता रोको नाही झाला तर आम्ही स्वतः जलसमाधी घेऊ. आम्ही मरायला पण तयार आहे, कारण की आमचा हा धंदा हे पारंपरिक आहे. पारंपरिक धंदा असल्यामुळं आम्हाला कोणत्याही प्रकारची शासनाची सवलत नाही आहे. आम्हाला नोकरी नाही आहे, आम्हाला शेती नाही, आम्हाला पाडी नाही, थडी नाही, आमचा कोणत्याही प्रकारचा आम्हाला शासनाचा लाभ नाही आहे. आणि हे फक्त कार समाजाचा मच्छीमाराचा प्रश्न नाही आहे, याच्यामधून पाणी पण दूषित होणार आहे. जसं आपण घरावर पत्रे आथरितो त्या प्रकारचा हे प्रकल्प होणार आहे. त्याच्यामुळे शासनाने याचा गंभीरताने दखल घ्यावा आणि ताबडतोब रद्द करावा, ही शासनाला नम्रतेची विनंती आहे. माझं नाव मोतीलाल लक्ष्मण घोंगासे. धन्यवाद.
काय सांगाल
यायचं तर पालकमंत्री
कशा संदर्भातील काय प्रमुख मागणी आहे?
आज जे 2 जानेवारी 2024 रोजी हे आजचं आंदोलन कलेक्टर ऑफिस समोर आज आपण सर्व पैठण धरणावरील सर्व गावातील मच्छीमार बांधव येथे उपस्थित आहेत. जायकवाडी धरणावरील जो तरंगता सौर प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प हा कार्यान्वित होणार आहे, याच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन आहे. कारण याच जायकवाडी धरणावरील हा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प झाल्यास त्याचे दुष्परिणाम संपूर्ण जीवजंतू, पाण्यातील जीवजंतू व तसेच धर्तीवरील मानव प्राणी, पशुपक्षी तसंच निसर्गाला खूप मोठा या सौर ऊर्जा प्रकल्पापासून धोका आहे. आणि हा धोका रोखण्यासाठी व तसेच आमचा हजारो वर्षापासून पारंपरिक जो मत्स्य व्यवसाय आहे, हा मत्स्य व्यवसाय या तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे रद्द होणार आहे, म्हणून नष्ट होणार आहे. म्हणून हा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कार्यान्वित होऊ देणार नाहीत. त्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री, या देशाचे प्रधानमंत्री यांना निवेदन देण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन हजारो मच्छीमारांच्या उपस्थितीत हे करीत आहोत. तसेच या धरणावर हा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाल्यास येथील जवळपास या शहरावर, औरंगाबाद संभाजीनगर शहराबरोबरच बाजूचे 8 तालुके सुद्धा वॉटर सप्लाय याच धरणाहून आहे. तर याच प्रकल्पामुळे ऑक्सिजनची जी पातळी आहे ती झिरो होणार आहे, म्हणून मानवी जीवनावर याचा मोठा दुष्परिणाम होणार आहे. म्हणून याचबरोबर पक्षीप्रेमी असतील, जे मानवांसाठी ज्या संघटना आहेत, मानवहितांसाठी झटणाऱ्या त्या संघटना असतील, मच्छीमार संघटना असतील, मच्छीमार बांधव असतील, तर हे सर्वांना सोबत घेऊन हाच प्रकल्प रद्द होण्यासाठी हजारोच्या संख्येनं इथून पुढं उग्र स्वरूपाचे, तीव्र स्वरूपाचे आंदोलन पण उभारणार आहोत. पण कुठल्याही परिस्थितीत हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही. याकरिता आजचं हे धरणे आंदोलन सुरू आहे. माझं नाव भाई नानासाहेब लकारे, संभाजीनगर.